नमस्कार, तर आज आपण पितृपक्ष विशेष पाटवडी किंवा थापीवडी बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. इथं मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा जिरं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पाणी न टाकता पेस्ट करून घ्यायची. आता एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी पाणी घ्यायचं. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि बॅटर तयार करून घ्यायचं. पाणी थोडं थोडं करून टाकल्यामुळं बेसन पिठाच्या गुठळ्या तयार होत नाही. आता इथं सैलसर बॅटर बनवून तयार आहे. हे बॅटर बाजूला ठेवायचं, तोपर्यंत आपण फोडणी तयार करून घेऊया. पण त्या अगोदर ज्या भांड्यामध्ये आपल्याला पाटवडी सेट करायची आहे त्या ताटाला तेल लावून घ्यायचं. आता कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचं, अर्धा चमचा जिरे टाकायचे, अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि वाटून घेतलेली आलं, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. मिरचीची पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये परतवून घ्यायची, म्हणजे मिरचीचा कच्चेपणा निघून जाईल. आणि त्यानंतर अर्धा चमचा हळद पावडर आणि थोडंसं हिंग टाकायचा. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये 1 वाटी पाणी टाकायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हाय फ्लेमवरती पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. इथं मी 1 वाटी बेसन पिठासाठी 2 वाटी पाणी वापरलेलं आहे. 1 वाटी पाण्याला उकळी येण्यासाठी आणि 1 वाटी बॅटर तयार करण्यासाठी हेच प्रमाण परफेक्ट आहे. तुम्ही हेच प्रमाण वापरू शकता. आता इथं पाण्याला व्यवस्थित उकळी आलेली आहे. एका हाताने बॅटर टाकायचं आणि दुसऱ्या हाताने लगेचच बॅटर मिक्स करायचं, म्हणजे पाटवडीमध्ये गुठळ्या तयार होत नाही आणि छान सॉफ्ट अशी पातवडी बनते. आता हे बॅटर व्यवस्थित घट्ट होईपर्यंत सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे व्यवस्थित बेसन तयार होतं. आता इथं तुम्ही पाहू शकता बॅटर व्यवस्थित घट्ट झालेलं आहे, बेसन घट्ट तयार झालेलं आहे. आता कढईला लागलेलं सर्व बेसन चमच्याच्या मदतीने व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी वाफ येऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा. 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता बेसन आणखी थोडं घट्ट झालेलं आहे. आता हे बेसन ताटामध्ये सेट करण्यासाठी तयार आहे. ताटाला तेल लावून ठेवलेलं होतं मी अगोदर. आता त्यामध्ये सर्व बेसन काढून घ्यायचं आणि सुरुवातीला चमच्याच्या मदतीनेच हे सर्व बेसन ताटामध्ये पसरवून घ्यायचं. ही सर्व प्रोसेस बेसन गरम असतानाच करावी लागते. बेसन थंड झाल्यावरती पाटवडी थापली जात नाही. आता ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्याचप्रमाणे व्यवस्थित बेसन सर्व ताटामध्ये एकसारखं पसरवून घ्यायचं. आणि आता तुम्ही पाहू शकता पाटवडी थापायची सुद्धा गरज पडत नाही, चमच्यानेच अगदी व्यवस्थित पसरवली गेलेली आहे. आता यावरती थोडेसे सफेद तीळ टाकायचे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि सुकं किंवा ओलं खोबरं किसलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही पसरवू शकता. 5 ते 10 मिनिटं हे व्यवस्थित सेट होऊ द्यायचं, थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर हव्या त्या आकारामध्ये पाटवडी कट करून घेऊ शकता, त्याचे काप करून घेऊ शकता. आता तुम्ही पाहू शकता पाटवडी किती सुरेख दिसत आहे. आता याचे आपण काप करून घेऊ शकता. 5 ते 10 मिनिटं पाटवडी थंड झालेली आहे.
आणि आता तुम्ही पाहू शकता पाटवडी किती सहज कट होत आहे. आता याच प्रकारे सर्व पाटवडी कट करून घ्यायची आणि त्यानंतर पाटवडी खाण्यासाठी तयार आहे. पाटवडी तुम्ही फक्त श्राद्धासाठीच नाही तर इतर वेळीसुद्धा बनवून खाऊ शकता आणि त्याबरोबर रशीसुद्धा बनवतात काळ्या मसाल्याचं. आता इथे मी तुम्हाला एक पाटवडी काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता किती सहज निघते आणि त्यातल्या त्यात पाटवडी किती सॉफ्ट झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कशी वाटली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.